नमस्कार मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्यासंदर्भात एक आनंदाची बातमी आली आहे. मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान योजनेचा पहिला हप्ता लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डीबीटी अंतर्गत जमा करण्यात आला आहे आणि आता शेतकऱ्यांना प्रतीक्षा लागली आहे दुसऱ्या हप्त्याची. तर मित्रांनो, या नमो शेतकरी सन्मान योजनेच्या दुसऱ्या हप्त्याबाबत सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मोठी घोषणा करण्यात आली आहे. तेव्हा मित्रांनो, काय घोषणा करण्यात आली आहे ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल आवश्यक सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ करता माहिती सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पुरवण्या मागणीतील महत्त्वाच्या तरतुदीबद्दल माहिती देताना उपमुख्यमंत्री तसेच वित्त मंत्री अजित पवार यांनी सांगितले होते की राज्यातील शेतकऱ्यांना शासनाने घेतलेल्या धोरणात्मक निर्णयाच्या अनुषंगाने नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेकरिता 2175 कोटी 28 लाख, त्याचबरोबर मित्रांनो प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या हप्त्यासाठी 2738 कोटी 12 लाख रुपये, त्याच्यानंतर मित्रांनो शेतकऱ्यांना अल्प मुदतीच्या पीक पुरवठ्यासाठी 218 कोटी रुपये, त्याचबरोबर मित्रांनो पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजनेसाठी 100 कोटी रुपये, त्याच्यानंतर मित्रांनो कांदा उत्पादक अनुदानासाठी 103 कोटी 67 लाख रुपये. तर अशा पद्धतीने मित्रांनो कृषी क्षेत्रासाठी 5563 कोटी 7 लाख रुपयांच्या पुरवण्या मागण्या सादर केलेल्या आहेत. तर मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इथे बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता वितरित करण्यासाठी 2175 कोटी 28 लाख रुपये इतका निधी सध्या सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनाच्या पुरवण्या मागण्यामध्ये सादर करण्यात आलेला आहे. म्हणजेच मित्रांनो, नमोचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांना वितरित करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू झाल्या आहेत. तर मित्रांनो, हा निधी मंजूर होताच राज्यातील नमो शेतकरी लाभार्थ्यांना दुसऱ्या हप्त्याचे 2000 रुपये पाठवले जाणार आहेत. तसेच मित्रांनो, ज्या लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचे 2000 रुपये मिळालेले नाही त्यांना सुद्धा या निधीतून पहिल्या हप्त्याचे पैसे दिले जाणार आहेत. मित्रांनो, तुम्हाला पहिला हप्ता मिळाला का नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तसेच तुम्हाला हप्ते मिळत आहेत का नाही हे पण कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.